पोहोचलो.
आपण आलो कुठून? इथून.
इथून आलो.
इथून आलो आणि इथे आहे Mother of God Church hall आणि इथे जातो आपण मंदिरात. चला.
राम राम मंडळी, Priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आता आपण आलो आहोत नायगाव पश्चिम येथे असलेल्या लखमोजी देव दरपाळे या मंदिराला भेट देण्यासाठी. तर हे मंदिर नायगाव वेस्टपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावरती आहे. तर तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या. खूप छान आणि सुंदर असं मंदिर आहे. आणि जेव्हा किल्ले उभारणी होती त्यावेळेला याच मंदिरामध्ये किल्ले उभारले गेले होतं. तर हा किल्ला मी पाहण्यासाठी येणार होती, पण मला वेळ भेटला नाही. वेळेअभावी मी हा किल्ला पाहण्यासाठी आलेली नव्हती. तर मी पहिल्यांदाच इथे जात होते, त्यामुळे मी थोडासा रस्ता चुकली आणि थोडं पुढे निघून आली मी. तर म्हणजे जे मंदिर आहे ते पाठी राहिलं होतं. तर मी परत जाते आणि थोडं पाठी जाऊन, हे बघा, हे इथेच होतं मंदिर आणि मी पुढे चुकून गेली. तर हे बघा, इथे आहे हे मंदिर Lakhmoji dev darpale. हे एक शंकराचं मंदिर आहे. याबद्दल कथा मी विचारली होती इथे ग्रामस्थांना, पण ते देणार म्हणाले होते, पण त्यांनी मला काही दिली नाही प्रॉपर माहिती. त्यामुळे आपल्याला प्रॉपर माहिती तर नाही आहे मंदिराविषयी, पण जर तुम्ही तिथे राहत असाल नायगावमध्ये आणि तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा. आणि ते बाजूला ना त्यांच्या तिथे बघा, ते झाकून ठेवलं आहे बघा, ब्ल्यू थैलीमध्ये तुम्हाला दिसलं असेल, असं प्लास्टिक झाकलं आहे, तिथे आहे तो किल्ला. तो आपण थोड्या वेळाने पाहूया. चला आधी मंदिरात जाऊया. काळोख आहे मंदिरात, लाईट लावण्याचा प्रयत्न करूया. चला.
इथे एक गणपती बाप्पा. मोरया. हनुमंताय नमः.
I hope मंडळी, आजच्या ह्या मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलवर माझे इतर व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.